नमस्कार kavita मेघर साहेब. प्रभाग क्रमांक 2 मधून तुम्ही शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारी म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. प्रभाग क्रमांक 2 मध्ये तुम्ही मतदारांशी भेटताना तुम्हाला एकूण साधारणतः काय समस्या जाणवल्यात मतदारांच्या, तसेच प्रभागातल्या काय समस्या आहेत?
प्रभागातल्या तशा समस्या फक्त पाण्याच्या जास्ती जाणवल्या. रस्त्याचे जिथे कुठेच तरी आहेत तेही वामनदादांनी GR घेऊन काम पूर्ण करण्याचा संकल्प केलेलाच आहे तसा. पण आणि पाण्याची समस्या झाली तर आपले मंत्री गुलाबराव पाटील यांच्याशी त्यांनी संवाद साधून त्यांच्याकडनं GR घेऊन आपल्याला 2052 ते 56 सालापर्यंत पाण्याची टंचाई कधी भासणार नाही ह्याचाही बंदोबस्त केलेला आहे. जवळजवळ 240 कोटीची निधी त्यांना दिलेली आहे आणि तेही मार्गी लागणार आहेत कामाला. आता दुसरी समस्या अशी आहे की आपले उमेदवारच नाही, जे कोणी अगोदर निवडून आलेले नगरसेवक आहेत ते काही सोसायटीच्या आतमध्ये आहेत, म्हणजे बाहेर रस्त्याचे सोसायटीज आहेत पण ज्या आतल्या सोसायटीत आहेत ना तिथपर्यंत ते पोचत नाही आहेत. तर आम्ही तेवढा तरी प्रयत्न करणार की प्रत्येक वेळी नाही पण कधीतरी त्यांच्यापर्यंत पोचणार. हां, कारण त्यांनाही वाटतं आम्ही आता फिरलो एवढे सोसायटीज वगैरे, तर ते बोलले फर्स्ट टाईम आमच्याकडे आला, आम्हाला बरं वाटलं. तर मग असं ठरवलं की बाबा नाही आपण जायचं, भलेही प्रत्येक संडेला नाही झालं तर महिन्यातनं एकदा तरी एक सोसायटी किंवा 2-4 सोसायटीज तिकडच्या जेवढ्या एका परिसरातल्या असतील तर तिथं आपण ती व्हिजिट द्यायची.
अच्छा, ओके. बरं, आता तुम्ही इकडे फिरत आहात तर तुम्हाला प्रभाग कसा वाटलात, म्हणजे प्रभागाचा विकास झाला आहे का असं तुम्हाला वाटतं काय?
वाटतो, विकास झालेला वाटतो, कारण पहिला पथदिवे नव्हते, रस्ते व्यवस्थित नव्हते. पण वामनदादा एक कुटुंब प्रमुखाच्या जसं भूमिकेतच आहेत, कुटुंब प्रमुखच आहेत ते. तर प्रत्येक जसं आपण कुटुंबाची काळजी घेतो तसे ते पूर्ण बदलापूरची काळजी घेत आहेत. आणि आज जर वीणाताई नगराध्यक्षा झाल्या तर मग आपले सगळेच प्रश्न मार्गी लागतील.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
मतदारांनी मला निवडून द्यावं तर वामनदादा जेव्हा आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या पाठीशी श्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, एवढे ते त्यांना निधी देत आहेत की आपल्या बदलापूरचा विकास व्हावा. ज्या ज्या पक्षातनं आपण निवडणूक लढतोय आणि जो पक्ष एवढा सगळं आपल्यासाठी करतोय, मग त्यातनंच निवडणूक लढवून काही आपला कार्यभाग त्या ह्याला पक्षाला देऊन आपणही त्याच्यात सामील व्हावं असं वाटलं मला.
आता पुढचं तुमचं विजन काय आहे? कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आम्ही त्यांना तेच, कोणाचे काही प्रश्न असतील की बाबा तुम्हाला काय समस्या आहे, तर तुम्ही डायरेक्टली आमच्यापर्यंत संपर्क साधू शकता. तुम्ही नंबर घ्या आमचं, एनी टाईम अवेलेबल. नमस्कार, मी kavita Kishore मेहेर, प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवारी लढत आहे शिवसेनेतनं. माझ्याबरोबर हेमंत चतुरे दादा पण आहेत आणि आपल्या नगराध्यक्षपदी वीणाताई म्हात्रे आहेत. आपण आम्हाला तिघांनाही आपलं मत देऊन विजयी करा आणि आपली पुरेपूर साथ आम्हाला द्या. धन्यवाद.
ओके.